नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून अंतर्वक्र आरसा, त्याची वैशिष्ट्ये आणि उपयोग याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. अंतर्वक्र आरसा. अंतर्वक्र आरसा एक गोलाकार आरसा आहे ज्याचा आतल्या बाजूला पृष्ठभाग परावर्तक असतो. याला अभिसारी आरसा असेही म्हणतात, कारण तो समांतर प्रकाश किरणांना एका बिंदूवर एकत्र करतो. अंतर्वक्र आरसा विविध प्रकारच्या प्रतिमा तयार करू शकतो, जसे की वास्तव आणि आभासी, मोठी आणि लहान, सरळ आणि उलटी, जी वस्तूच्या स्थितीवर अवलंबून असते. याचे उपयोग शेविंग आरसा, सौर कुकर, सर्चलाईट आणि डोळे, कान, नाक तपासण्यासाठी डॉक्टरांच्या उपकरणात केले जातात. अंतर्वक्र आरशाची वैशिष्ट्ये. परावर्तक पृष्ठभाग. अंतर्वक्र आरशाचा परावर्तक पृष्ठभाग आतल्या बाजूने वळलेला असतो. प्रतिमेचा प्रकार वस्तूच्या अंतरावर अवलंबून हे वास्तव म्हणजेच उलटी आणि आभासी म्हणजे सरळ दोन्ही प्रकारच्या प्रतिमा तयार करू शकते. प्रतिमेचा आकार वस्तूच्या अंतरावर अवलंबून प्रतिमा वस्तूच्या आकारापेक्षा मोठी किंवा लहान असू शकते. अभिसारी गुणधर्म हे मुख्य आरशाला अक्षाला समांतर येणाऱ्या प्रकाश किरणांना एका बिंदूत एकत्र करते, म्हणून याला अभिसारी आरसा देखील म्हणतात. एकत्र होणारे प्रकाश किरण जेव्हा वस्तू अंतर्वक्र आरशासमोर अनंत अंतरावर ठेवली जाते तेव्हा नाभीवर वास्तव, उलटी आणि अत्यंत लहान प्रतिमा तयार होते. अंतर्वक्र आरशाचे उपयोग. एक. सेविंग आरसा. दाढी करताना चेहरा मोठा आणि स्पष्ट दिसण्यासाठी सेविंग आरशामध्ये अंतर्वक्र आरसा म्हणून उपयोग केला जातो. दोन. सर्च लाईट आणि हेडलाईट्स. प्रकाश किरण समांतर करून दूरपर्यंत फेकण्यासाठी बॅटरी किंवा मोठमोठ्या वाहनामध्ये अंतर्वक्र आरशाचा उपयोग केला जातो. तीन. सौर कुकर. सूर्यप्रकाशाला एकत्र करून उष्णता निर्माण करण्यासाठी सौर कुकरमध्ये अंतर्वक्र आरशाचे उपयोग केले जातात. चार. डॉक्टरांचे उपकरणे. डोळा, कान आणि नाक यासारख्या अवयवांची तपासणी करण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या उपकरणात अंतर्वक्र आरसा वापरला जातो. पाच. परावर्तक दुर्बीण. प्रकाशकिरण एकत्र करण्यासाठी परावर्तक दुर्बिणीमध्ये अंतर्वक्र आरसा वापरला जातो. माझा हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.